ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नवे दानवाडचे प्रतीक कुन्नुरे यांची अजित पवार गट राष्ट्रवादी विद्यार्थी शिरोळ तालुका अध्यक्षपदी निवड. नवे दानवाड तालुका शिरोळ येथील युवा नेतृत्व प्रतीक अशोक कुन्नुरे यांची अजित पवार गट राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस पार्टीच्या शिरोळ तालुका अध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट जिल्हा अध्यक्ष बाळासाहेब आसुर्लेकर यांच्या हस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीत नियुक्तीपत्र देण्यात आलं.
प्रतीक कुन्नुरे यांना लहानपणीपासून समाजकार्य व राजकारणाची आवड असल्याने यापूर्वी कुन्नुरे शिरोळ तालुका उपाध्यक्ष म्हणून ते काम करत होते. त्यांचे प्रामाणिकपणे काम करण्याची पद्धत व एकनिष्ठता पाहून व त्यांची सामाजिक कार्य करण्याची तळमळ तसेच विद्यार्थी संघटनेमध्ये पक्षवाढीसाठीची सुरू असलेली धडपड याची दखल घेऊन तालुका अध्यक्षपदी त्यांची निवड केल्याने दानवाड परिसरातून कुन्नुरे यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. सदर निवडीवेळी अमरसिंह माने पाटील भैया, प्रकाश पाटील टाकवडेकर, निहाल कलावंत, विविध मान्यवर तसेच राष्ट्रवादीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी फिरोज कुरणे, नवे दानवाड.